नमस्कार मैत्रिणींनो, मी योगिता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांसाठी मिशोवरतून खूप छान असं कलेक्शन घेऊन आलेले आहे, Kurti collection. तर खूप छान छान या कुर्ती मला मिशोकडनं रिसीव्ह झालेल्या आहे. कमी किमतीमध्ये बेस्ट क्वालिटी मटेरियल आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर या कुर्ती परचेस करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही या कुर्ती परचेस करू शकता. आणि हो, सगळ्यात अगोदर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छान छान असे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर माझं डेली रुटीन देखील मी शेअर करत असते. अधिक वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली कुर्ती तुम्ही बघू शकता, खूप छान कलर आहे, वर्क देखील यावरती जे आहे ते खरंच खूप छान आहे, बेस्ट क्वालिटीचं मटेरियल आहे. तर सगळ्यात पहिली कुर्ती बघूया आपण, खूप छान अशी कपडा क्वालिटी आहे. वाव, खरंच इतकं सुंदर कलेक्शन आहे हे, मला तर इतकी आवडलेली आहे ही कुर्ती. तुम्ही बघू शकता खूप छान असं वर्क आहे, बाहीला देखील खूप छान असं वर्क आहे या कुर्तीच्या, एकदम बेस्ट क्वालिटी आहे. गळ्यावरती बघू शकता तुम्ही, गळ्याच्या भोवती खूप छान असा नेक आहे, मस्त असं. आणि कपडा क्वालिटी म्हणाल तर खरंच खूप बेस्ट आहे. अस्तर आहे कुर्तीला, अस्तर आहे, बिना अस्तरची नाही आहे कुर्ती, खूप छान आहे अस्तर वगैरे. कपडा क्वालिटी पण खूप छान आहे, रंग देखील खूप सुरेख आहे. ड्रेसची जी खालची बाजू आहे तिला देखील अशी जरीची बॉर्डर आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, त्यामुळे तुम्ही सहजरित्या हे परचेस करू शकता. मी दिलेल्या लिंकवरतून जर तुम्ही हा ड्रेस परचेस केला तर सेम टू सेम हाच ड्रेस तुम्हाला रिसीव्ह होईल. पण तुम्ही जर त्या लिंकवरती जाऊन जर दुसरा एखादा याच सारखा दिसणारा ड्रेस जर परचेस केला तर तो कसा येईल मी सांगू शकत नाही. पण तुम्ही त्या लिंकवरतून जर शॉप शॉपिंग केली तर खरंच तुम्हाला हेच मटेरियल येणार आहे. ड्रेसला अस्तर आहे, खूप छान क्वालिटीचा ड्रेस आहे, मला तर खरंच खूप आवडला. तर दुसरा ड्रेस बघूया आपण कसा आलेला आहे. हा ड्रेस देखील खूप छान आहे. वाव वाव, तुम्ही बघू शकता किती छान ड्रेस आहे हा पण, एकदम मस्त क्वालिटी आहे. याच्यावरती देखील खूप छान असं नाजूकसं जरीचं काम आहे संपूर्ण ड्रेसवरती. गळ्याला देखील पूर्ण जरीचं वर्क आहे, खूप छान असं नाजूक वर्क आहे हे. म्हणजे खूप असं फिनिशिंग वगैरे खूप आहे वर्कला. बाहीला देखील तुम्ही बघू शकता खूप छान अशी बारीक अशी जरीची जरीचे वर्क केलेले काट आहेत आणि खूप छान नाजूक असं वर्क आहे, त्यामुळे खरंच खूप छान कपडा क्वालिटी कपडा क्वालिटी देखील या ड्रेसची पण खूप छान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ड्रेसला देखील अस्तर आहे. बिना अस्तरचा ड्रेस लवकर खराब होतो. खूप छान हेवी क्वालिटीचा कपडा क्वालिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रंग देखील खूप सुरेख आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला हा ड्रेस देखील कुठल्याही प्रकारचं म्हणजे याच्यामध्ये कमी नाही आहे. वर्क खूप छान आहे, कपडा क्वालिटी खूप छान आहे, ड्रेसला अस्तर आहे आणि फिनिशिंग देखील खूप छान आहे ड्रेसची, वर्कची, त्यामुळे हा ड्रेस देखील तुम्ही नक्की परचेस करू शकता. तिसरा ड्रेस बघूया आपण. तर मी व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर काही ड्रेस खोलून बघत असते, कारण मला ते वेअर करायचे असतात, साईज येते की नाही किंवा मग त्याच्यावरती ज्वेलरी काय मी सगळ्यावरती एकच काय वेअर करू शकते, त्यामुळे काही ड्रेसची मी पिशव्या त्यामुळे काही ड्रेसच्या मी पिशव्या काढलेल्या पण असतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा तिसरा ड्रेस मोरपंखी कलरचा खूप छान आहे, खूप सुरेख कलर आहे या ड्रेसचा. वर्क देखील खरंच खूप छान आहे, मस्त असं जरीचं नाजूक वर्क आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा कलर खूप सुरेख आहे. खूप मस्त असा हा ड्रेस मला रिसीव्ह झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा जो ड्रेस आहे ना हा देखील खरंच खूप छान आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आहे. बाहीवरती देखील बघा तुम्ही किती छान अशी मस्त हे वर्क आहे. संपूर्ण ड्रेसवरती बारीक असं बुट्टीचं जरी वर्क आहे, खूप छान आहे, कपडा क्वालिटी खूप छान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ड्रेसला देखील अस्तर आहे. गळा अगदी गच्च असा मस्त नाजूक अशा फिनिशिंगच्या वर्कनी भरलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ड्रेसची खालची जी बाजू आहे ती थोडीशी युनिक आहे, थोडासा फॅन्सी लुक दिलेला आहे या ड्रेसला. खूप छान ड्रेस आहे हा देखील, कलर खूप छान आहे, कपडा क्वालिटी छान आहे, ड्रेसला अस्तर आहे, वर्कची देखील फिनिशिंग आहे. खूप छान असा हा ड्रेस आहे. तुम्ही हा ड्रेस देखील तुमच्या कलेक्शनमध्ये नक्कीच ॲड करू शकता. आणि सगळ्यात शेवटचा चौथा आपला कुर्ता कुर्ता आपण बघूया. म्हणजे हा ड्रेस तर खोलून बघण्या अगोदरच मला खूप आवडलेला आहे. याचा रंग जो आहे मला खरंच खूप आवडलेला आहे. खूप छान असा मस्त फ्रेश कलर आहे, रेड कलर आणि कपडा क्वालिटी म्हणाल तर बघूनच समजत आहे, खूपच छान आहे. याची कपडा क्वालिटी तुम्ही बघू शकता किती छान, वाव, ए वन कपडा आहे, ए वन कुर्ता आहे हा, खरंच एकदम मस्त बेस्ट क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. वाव, खूप छान अशी कपडा क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. कलर तुम्ही बघू शकता, सगळ्यात महत्त्वाचा खूप सुरेख खूप छान असा कलर आहे, मस्त असा उठून दिसणार आहे. आणि तुम्ही गळ्याच्या अवतीभोवती म्हणाल तर खूप छान असं बारीक नाजूक असं जरी वर्क आहे, खूप फिनिशिंग आहे. जो जरी वर्कचा गळ्याला जे जरी वर्क आहे त्याची खरंच खूप फिनिशिंग आहे, मस्त असं नाजूक असं विणकाम आहे. बाहीला देखील गोटापट्टीची लेस आहे.
तुम्ही बघू शकता. आणि संपूर्ण ड्रेसवरती नाजूक असं बारीक छान असं फिनिशिंगमध्ये जरी वर्क आहे. कपडा क्वालिटी जर म्हणाल तर या ड्रेसचा कपडा देखील खूप छान आहे. अस्तर आहे ड्रेसला, मस्त असं जरीचं काम आहे, फिनिशिंग खूप छान आहे. असा एक तरी फ्रेश असा रंग आपल्या कुर्ती कलेक्शनमध्ये असायलाच हवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मैत्रिणींनो, मी जो ड्रेस वेअर केलेला आहे ना हा देखील मला मिशोकडूनच रिसीव्ह झालेला आहे. खूप छान कपडा क्वालिटी आहे, रंग सुरेख आहे, मस्त आहे. दुपट्टा तुम्ही बघू शकता, खूप छान असे जरीचे काठ आहे, मस्त असा मऊ दुपट्टा आहे, अजिबात कडक नाहीये. असं जसं आपण सेट करू तसा बस तसा बसतो, असा छान असा मऊ सूत असा दुपट्टा आहे. आणि व्ही व्ही नेक आहे सगळ्यात महत्त्वाचं, खूप छान असं नेकवरती देखील काम केलेलं आहे जरीचं. खूप छान कपडा क्वालिटी आहे. मला हा ड्रेस देखील खूप आवडलेला आहे. तुम्हाला या तुम्हाला हा दुपट्टा सेट जरी परचेस करायचा असेल तर याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे कलेक्शन कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि असेच पुन्हा छान छान असे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आजच्या कलेक्शनमध्ये तुम्हाला जे कुठलं प्रोडक्ट आवडलं असेल ते नक्की परचेस करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे. चला तर मग भेटूया नवीन कलेक्शनसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.